दिनांक 19 ऑगस्ट. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. वेळ संध्याकाळची होती. ऑफिस सुटल्यावर मुंबईकर मिळेल त्या मार्गाने घर गाठत होता. परंतु संध्याकाळच्या 6:15च्या दरम्यान जे घडलं ते भीषण होतं. ठिकाण होतं भक्ती पार्क. चेंबूर ते वडाला दरम्यान MMRDने चालू केलेली monorail बंद पडली आणि त्यात 200पेक्षाही जास्त प्रवासी हवेतच अडकले. अग्निशमन दलाचे 25पेक्षा जास्त जवान घटनास्थळी पोहोचले. 3 लॅडर लावण्यात आल्या होत्या, परंतु अग्निशमन दलाच्या जवानांना त्वरित काही करता आले नाही. जवळपास 1 ते 1.5 तास monorailची काच तोडण्यामध्ये त्यांना अवधी लागला. हे रेस्क्यू ऑपरेशन 2 तासापेक्षाही जास्त चाललं होतं. त्या दरम्यानमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अडकलेल्या प्रवाशांसोबत व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधला होता. आतमध्ये खूप अंधार असल्याने महिला प्रवासी घाबरले देखील होत्या. परंतु अंधार हे फक्त monorailमध्येच नव्हतं, तर बाहेर असणाऱ्या व्यवस्थेमध्ये देखील आहे, असं अडकलेल्या प्रवाशांचं मत होतं.